होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस याचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद, सुख, आरोग्य व शांतीला नांदो एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर होळी ही फाल्गुन पौर्णिमेला साजरी केली जाणार आहे. तिला आपण हुताशनी पौर्णिमा असं देखील म्हणतो. म्हणून यावर्षी बघा दोन हजार चोवीसमध्ये चोवीस मार्चला होळी आपण रविवारी साजरी करणार आहोत. तर ह्या होळीच्या दिवशी आपल्याला एक नारळाचा एक उपाय करायचा आहे. तर खूप असा प्रभावी हा उपाय आहे. तर ह्या उपायामुळे तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, तुमच्या घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तसेच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी तसेच देवी लक्ष्मीची कृपा देखील तुमच्यावर कायम राहील व माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी स्थिर राहील. आणि जर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहिली तर तुमच्या घरामध्ये पैशाची जी काही समस्या येत असते, म्हणजे बघा पैसा येतो परंतु तो टिकत नाही, आपल्या घरामध्ये धनहानी होत असते, तर या सर्व समस्या ह्या दूर होतील आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर अखंड राहील. इतका हा प्रभावी असा हा नारळाचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर हा उपाय खूप असा महत्त्वाचा आहे. तर या होळीच्या दिवशी म्हणजे रात्रीच आपल्याला हा उपाय आहे तर अवश्य करायचा आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहे तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर हिंदू धर्मात वर्षभरात अनेक सण आपण साजरे करत असतो. यातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे होळी. सध्या मार्च महिना सुरू असून हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप असा महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यातील महाशिवरात्री ते होळी असे अनेक प्रमुख व्रत उत्सव साजरे होत असतात. वर्षभरात बघा सर्वात मोठ्या उत्सवापैकी एक असा उत्सव म्हणजे होळीचा असतो. तर या होळीच्या सणानिमित्त जे लोक बाहेर राहत असतात म्हणजे शहरामध्ये राहत असतात तर या होळीच्या दिवशी अवश्य ते आपल्या गावाला जात असतात आणि गावामध्ये होळी ही साजरी करत असतात. म्हणजे कितीही लांब असू द्या तरी देखील ते आपल्या गावाला अवश्य येत असतात. इतकी महत्त्वाची होळी असते. बघा, होळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन हे देखील साजरं केलं जातं. होळीच्या दिवशी विधीप्रमाणे पूजा करण्याचे हे नियम आहेत. या दिवशी पूजनासह काही उपाय करणे देखील फायद्याचे ठरतात. होळीच्या दिवशी केलेल्या उपायामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, संकटे दूर होतात. तसेच कौटुंबिक जे काही त्रास असतील, ज्या काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होण्यास खूप मदत होत असते. म्हणून होळीची ही जी रात्र असते तर ही रात्र खूप अशी महत्त्वाची असते आणि ह्या रात्रीलाच आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत तर हे उपाय आपल्याला अवश्य करायचे आहेत. कारण होळीचा जो पर्व असतो तर ह्या पर्वामध्ये भरपूर असे तांत्रिक उपाय देखील केले जातात आणि होळीमध्ये पौर्णिमा देखील असते, म्हणजे होळीच्या दिवशी पौर्णिमा असते. यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा वगैरे करायची आहे, तिला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि तिचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहण्यासाठी आपण काही उपाय देखील करायचे आहेत. तर बघा, संध्याकाळी आपल्याला नित्यनेमाने आपली जी पूजा आहे तर ती करायची आहे. देवी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे, फूल फुले अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तसे तुम्हाला माता लक्ष्मीला नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही खीर बनवली असेल किंवा खिरीचा देखील नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तसंच आपण पुरणपोळी तर बनवत असतोच, परंतु माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे. खीरेमध्ये थोडंसं आपण जर केशर टाकून माता लक्ष्मीला अर्पण केली तर माता लक्ष्मी ही लवकरच प्रसन्न होत असते. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी नैवेद्यासाठी थोडीशी खीर देखील बनवू शकता. तसेच याच्यानंतर आपल्याला जो काही उपाय करायचा आहे तर बघा, त्या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे तर पाच बत्ताशे लागणार आहेत, पाच वेलची म्हणजे अखंड वेलची आपल्याला पाच हिरवी वेलची लागणार आहे आणि आपल्याला दोन लघु नारळ, जे लहान नारळ असतात लघु नारळ ते आपल्याला लागणार आहेत. मग हे सर्व घेऊन आपण जिथे होलिकाचे दहन चालू असेल म्हणजे होळी पेटवली असेल तिथे आपल्याला जायचं आहे. अगोदर आपण जो नैवेद्य बनवलेला असेल म्हणजे बघा पुरणपोळीचा नैवेद्य किंवा वरण भात भाजी जे काय असेल तो नैवेद्य तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे अगोदर आणि तो तुम्हाला होलिके मातेला अर्पण करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की हे जे पाच बत्ताशे, पाच वेलची आणि दोन लघु नारळ हे तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला होलिके मातेला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तर तुम्हाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा मारता वेळेस तुम्हाला महालक्ष्मीचा महालक्ष्मी मातेचा बीज मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा महालक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे. तर हा तुम्हाला होळीला प्रदक्षिणा मारता वेळेस तुम्हाला सतत म्हणायचा आहे. म्हणजे अकरा प्रदक्षिणा ह्या तुम्हाला पूर्णच करायच्या आहेत. आणि मग तुम्हाला होळी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही आर्थिक समस्या आहेत, पैशाबाबत ज्या काही नेहमी चणचण भासत असते, धनहानी होत असते, पैसा टिकत नाही आहे, तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद माझ्यावर राहू द्या आणि माझ्या घराची भरभराट होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला मनापासून होलिके मातेला प्रार्थना करायची आहे.
आणि मग याच्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर तिथे तुम्हाला बसायचं आहे आणि मा तिथे तुम्हाला काय करायचं आहे की एक लाल कापड घ्यायचं आहे. त्या लाल कापडामध्ये जो नारळ आहे म्हणजे जे दोन लघु नारळ आहेत तर ते तुम्हाला त्या लाल कापडामध्ये ठेवायचे आहेत. पाच बत्ताशे ठेवायचे आहेत, पाच वेलची ठेवायचे आहेत आणि मग तुम्हाला त्याची अशी पोटली बनवून घ्यायची आहे आणि मग तुम्हाला तिथे देवघरासमोर बसायचं आहे आणि पुन्हा महालक्ष्मी मातेचा बीज मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः हा तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि हे म्हणून झाल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला मनापासून कळकळून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही नेहमी धनहानी होत आहे, पैसा येतो परंतु तो पैसा टिकत नाही, घरामध्ये सततच्या अडचणी समस्या किंवा घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल, घरामध्ये बरकत राहत नाही, तर अशा ज्या काही तुम्हाला समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ द्या, माझं घर हे धनधान्याने भरू द्या, घराची बरकत होऊ द्या, घरात सुख शांती समाधान नांदू द्या, माझ्या मुलांना चांगला जॉब मिळू द्या, माझ्या पतीची प्रगती होऊ द्या, माझ्या मुलांची प्रगती होऊ द्या, माझ्या घराची भरभराट होऊ द्या. अशा प्रकारे ज्या काही तुमच्या इच्छा मनोकामना आहेत तर त्या तुम्हाला माता लक्ष्मीला मनापासून तुम्हाला बोलायच्या आहेत. कारण हा जो उपाय आहे तर हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय आहे आणि होळीच्या दिवशी आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. कारण या दिवशी जर आपण हा उपाय केला तर या आपल्याला वर्षभर पैशाची जी काही तंगी आहे, पैशाबाबत ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तर आपल्याला मिळणारच आहे. तसेच माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहणार आहे. तसेच बघा आपण दुसरा देखील एक उपाय पाहणार आहोत, कारण हा होळीचा पर्व आहे तर या दिवशी भरपूर उपाय देखील आणि खूप सेवा देखील आपण करायची आहेत. तर बघा आपल्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल, घरामध्ये खूप असं मनशांती आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये खूप असं आपल्याला एकटेपणा जाणवत असेल, घरात नेहमी उदासीनता वाटत असेल, घराला आपल्या नजर लागलेली आहे असं आपल्याला वाटत असेल, तर मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला तर एक नारळ घ्यायचा आहे, म्हणजे जटावाळा नारळ असतो तो ब्राऊन कलरचा नारळ घ्यायचा आहे, एक रुपया घ्यायचा आहे आणि तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि जिथे होळी पेटवली असेल तिथे आपल्याला जायचं आहे. होळी मातेला आपल्याला प्रदक्षिणा मारायच्या आहेत, म्हणजे सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण आपला जो देवघर आहे तर त्या देवघराला देखील त्या नारळाने ओवाळायचा आहे आणि मग तीन वेळा ओवाळायचा आहे. म्हणजे आपण घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणेच आपल्याला आपला देवघर आहे तर त्याला देखील ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला तुमचं प्रत्येक जेवढे रूम असतील फक्त टॉयलेट बाथरूम सोडायचं आहे आणि जेवढे रूम असतील तेवढे रूम असतील त्या भिंतींना तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो टच करून घ्यायचा आहे. याच्यानंतर बघा आपला मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजावरून देखील आपण हा जो नारळ आहे तर तो सात वेळा उतरून घ्यायचा आहे.
आणि मग हे सर्व झाल्यानंतर जो नारळ आहे आणि एक रुपया आहे तर तो तुम्हाला होलिके मातेमध्ये अर्पण करून टाकायचा आहे. आणि मग तिथे देखील आपण म्हणायचं आहे की हे होलिके माता, माझ्या घरामध्ये जी काही वाईट दोष, वाईट शक्ती, जी काही नकारात्मकता आहे तर ही सर्व ह्या नारळामध्ये जळून जाऊ दे आणि माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहू दे, अशा प्रकारे तुम्हाला असं म्हणायचं आहे. तसेच मित्रांनो बघा, होळीची राख, तर होळीची राख देखील खूप अशी पवित्र असते. तर त्या संदर्भात देखील मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ देखील पहा. त्याच्यामध्ये खूप सारी महत्त्वाच्या होळीची राखेबद्दल मी उपाय सांगितलेले आहेत, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.